नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आपण आता जे बघत आहात, ही वेळ कधी तुमच्यावर आली आहे का? आलीच असन हो. जीवनामध्ये हा प्रसंग, ही वेळ माणसावर आलीच नाही असं तर कधी सांगताच येणार नाही. प्रत्येक व्यक्तीवर, प्रत्येक माणसावर जीवनामध्ये ही वेळ कधी ना कधीतरी कोण्या ना कोण्या टप्प्यामध्ये आलेलीच असते. आपल्यावर पण ती आली असेल. काय कधी लक्ष्मी घरी असते, कधी नसते, कधी माहेरी गेलेली असणार, कधी गावाला गेलेली असणार, कधी सुखदुःखाचा पिरियड असणार. अशा वेळेमध्ये ह्या गोष्टी घडतात आणि अनावधानानं माणसावर ही वेळ येते की जेणेकरून त्याला स्वतःच्या हातानं घरामध्ये स्वयंपाक करून स्वतः खावावा लागतो. तशीच ही एक वेळ आता आपण जे पाहतात ही वेळ पण तसंच त्याच प्रकारचा हा पण प्रसंग एक तयार झालेला आहे. स्वतःच्या हातानं ज्या वेळेस अन्न बनवायचा टाईम येतो, भाकरी बनवायचा टाईम येतो, भाजी बनवायचा टाईम येतो, त्यावेळेस माणसाला खरंच कळतं की स्वयंपाक हा काय असतो, जेवण हे काय असतं, वेळेचं महत्त्व हे काय असतं, भूक ही काय असते. एरवी तर आपण फक्त जेवणाच्या नावानं फक्त बोलतच असतो. काय भाजी केली, बरोबर नाही झाली, खारट झाली, तुरट झाली, पोचट झाली, या सर्व आपले बहाणे या वेळेस आपल्या लक्षात येतात की आपण फक्त बोलणं किती सोपं असतं आणि त्या बोलण्याला खरंच करून दाखवणं किती अवघड असतं. यावेळेस माणसाला समजतंय. आयतं खाताना तर कोणी पण लगेच नाव बोटं ठेवायला सुरुवात करतात. आयतं खायचं आहे ना, पण ज्या वेळेस हाच प्रसंग स्वतःवर येतो, स्वतः बनवून खायचा टाईम येतो, स्वतः बनवायची वेळ येते, तेव्हा खरंच एका माणसाला किती किती अवघड जातंय, किती किती जीवावर येतंय, किती किती ते असू द्या, ते जाऊ द्या. ज्या वेळेस माणसावर हा प्रसंग ओढवतो त्याच टायमाला त्या प्रसंगाचं महत्त्व कळायला लागतंय की खरंच आम्हाला जे आयतं आमच्यासमोर वाढून येतंय, आयतं आल्यानंतर आम्ही खरंच किती चौकशा करतो. आणि ज्या वेळेस स्वतःहून बनवायचा टाईम येतो, ज्या वेळेस स्वतः पोट आपलं म्हणतंय की भूक लागली, मला जेवण पाहिजे, त्या टायमाला जेवण बनवणं किती अवघड असतंय. ते माणसाला घरची लक्ष्मी कुठंतरी बाहेर गेल्यानंतर, गावाला गेल्यानंतर, कुठंही सुख असेल, दुःख असेल, अशा प्रसंगी कुठंतरी गेल्यानंतरच कळतंय की जीवन हे काय आहे आणि कसं जगता येतंय आणि कसं जगावं लागतंय. धन्यवाद.